नमस्कार, आता धक्कादायक बातमी समोर येते. पिकअपच्या धडकेत पती पत्नी जागीच ठार, मुलगा गंभीर जखमी. पहा सविस्तर. धनंजय तुकाराम श्रीसागर वय पंचावन्न वर्ष हे मूळ रहिवासी शिरभावी गावचे, पण ते सांगोल्यामध्ये राहत होते. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये शिरभावी येथे कॅशियर म्हणून ते काम बघत होते. सकाळी कामावर जात असताना सव्वा आठच्या सुमारास धायटी आणि चिंचोलीमध्ये इंगळेवस्ती येथे त्यांचा अपघात झालाय. मयत पुरुष धनंजय तुकाराम श्रीसागर वय पंचावन्न वर्ष राहणार सांगोला, मयत महिला सुवर्णा धनंजय श्रीसागर वय पन्नास वर्ष आणि त्यांचा मुलगा ब्रह्मा धनंजय श्रीसागर वय वर्ष पंधरा असे तिघेजण स्प्लेंडर गाडीवरती जात असताना त्यांचा पिकअप आणि टू व्हीलर यांचा समोरासमोर अपघात झालाय. त्याच ठिकाणी पती पत्नी त्यांचा जागीच मृत्यू झाला व मुलगा गंभीर जखमी झाला आहे. मुलगा ब्रह्मा धनंजय श्रीसागर त्याला पुढील उपचारासाठी मिरजला हलवण्यात आलंय. गाडी क्रमांक एम एच पंचेचाळीस टी सव्वीस शेहेचाळीस आणि ड्रायव्हरचे नाव विठ्ठल बेहरे वय तीस वर्ष गाडी चालवत असताना तो नशेमध्ये असल्याचं दिसून आलंय. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन दोन्ही गाड्या पोलीस स्टेशनला जमा केल्या आहेत. धन्यवाद. प्रतिनिधी Santosh Shedge, C B S news Marathi, Sangola.